तर मंडळी मंड मंदिरात इलय आणि खूप दिवसानंतर मंदिरात जात आहे. म्हणजे भगवतीच्या वेळी गेलेले, भगवती गेलेले तेव्हा खूप मिस करत आहे मुंबई गेल्यावर या सगळा. <clears throat> पाया पडून घ्या पटापट काळभैरवाच्या
देवळात जातलो किंवा मगे काकान ठेव विलास काय की जावच्या अगोदर अं, दोन डझनची पेटी भरतो.
काळभैरवाचं दर्शन घेऊन. आणि
तुका नव्हय.
हा ह्यो चाळो देव आणि हकडे हा आमची दिरबा देवी. आणि जेव्हा जत्रा असते ना तेव्हा हकडे दुकाना भरतात. कोणीतरी मिरशांगी सुकत घातल्याने दिरबा देवी. जत्रेक सगळीकडे अशी सबंध दुकानं अशी भरतात अशी. आणि हकडे राण्यांचा कुळा आणि श्री वामन नाईक आणि हय आकारी ब्राह्मण देवा. नमस्कार, Vishal Kokan या चॅनलमध्ये मी विशाल सडेकर आपल्या सर्वांचं मनापासून आणि थेट गावातून स्वागत करतो. मंडळी, आत्ता मी आलो आहे गावी आमच्या आणि दोन दिवस जरा बिझी होतो. जरा घरातली काम होती ती आटपली, साफसफाई होती ती आटपली आणि त्याच्यानंतर आज अखेर फोन हातात घ्यायला भेटला. सो मी बोललो आता पटापट व्हिडिओ स्टार्ट करूया, कारण दोनच दिवस राहिले आहेत मुंबईला जायला. कारण आठवड्याभराची सुट्टी होती आणि सुट्टी आहे. सो आत्ता काळभैरवाचं दर्शन घेतलं आणि आत्ता जाणार आहे मिठबावचा बाजार आहे. सो आत्ता मिठबावच्या बाजारात जाणार आहे आणि आपल्या चॅनलवरती एक दोन असे व्हिडिओज येणार आहेत जे रहस्य आहेत, ते अजून कोणाला माहीत नाही आहे. सो ते दोन व्हिडिओज करणार होतो असं काही, पण मिठबावच्या बाजारात जायचं होतं म्हणून मग काय ते संध्याकाळी शूट करेन आणि मग ते उद्या सकाळपर्यंत येतील. ओके, आणि आज आपण मिठबावचा बाजार करणार आहोत. सो मिठबावचा बाजार कसा भरलेला आहे ते आज आपण बघणार आहोत आणि काय काय नवीन आहेत, भाव काय आहेत मिरच्यांचे, कारण म मसाला कुटण्याचं सीझन सुरू आहे आणि मिरच्यांचे भाव काय आहेत हे सगळं आपण बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जेव्हा चालत जातो ना आम्ही तेव्हा ह्या ज्या जांभळांचं झाडा म्हणजे पूर्वी आम्ही खायचो, आता काय नाही, म्हणजे सहसा आता कोण चालत जात नाही, त्याच्यामुळे ह्या झाड देखील असाच पडलेला होस. हे बघा जांभळा माप धरली आहे तशी, बघू गेल्यास तरी बघा जांभळा होत माप आहे बघा, दिसतात उन्हामुळे तुमका दिसत नसतले पण असं ते बघा जांभळा होत माप तशी. आता चलत चलत जाऊयात पुढे. मळ्यात कोणतरी घर बांधता नवीन, कारण गेल्या टायमाक बावडी खोदलेली होती आणि आता घर बांधतात, काय माहित कोणाचं घर हा. आणि हकडे राण्यांची घरात माझं फेवरेट घर आहे या, म्हणजे असं म्हणतात ना ड्रीम हाऊस, म्हणजे स्वप्नातला घर, तर मी ह्या घरात बघतोय. हे दिसतात ती. ओके, बाजार असल्यामुळे रिक्षा नाही आहेत आमच्याकडे, सगळी रिक्षा बाजारात गेले आणि मुंबईवाले इली आहेत, कारण एक एक गाडी येतात थंय थंय आता मुजावर गाडी येता. आणि हे आमची दुकान आहोत, ॲज ऑलवेज तुमका माहिती असतली. हयती मुजावर येता आणि मी चलत चलत जाता बाजारात जातले. हे एक माझा ड्रीम हाऊस हा माई, आणि हकडे आमच्या कुणालाचं घर सूरगंध, ह्यो भंडारवाडो हा आमचो आणि या सौरभचा घर.
म्हणजे हसत होते ते.
ते मुंबईवाले इलेत आणि कसे गाडी लावल्याने येते बघा, पार्किंग स्लॉट. तर मंडळी बाजारात इलय आणि मुंबईला खूप पाऊस पडला, तुफान पाऊस पडला आणि गावात बघते तर गावात पाऊसच नाही, अजिबात नाही पाऊस पडला त्या दिवशी. फक्त लाईट गेली संध्याकाळी, ती इली दुसऱ्या दिवशी बारा वाजता. सो काल इली लाईट आणि बाजार सध्या दुसरीकडे भरता. तो आता तर बाजाराची सुरुवात हैसून होता आणि बाजार आता मळ्यात भरता. बाजार आधी थकडे भरायचो, स्वतः हकडे या मळ्यात भरता. असो हे बघा, सो बाजार काय सो भरता काही महिन्यांपासून हेच भरता. ह्यो सो चल्ला. आणि खूप मोठं असं बाजार भरलेलो हा. मिरसांगे काही दिसत नाही आहेत माका. आधीचा बाजार तुम्ही बघितला असाल की खय भरायचो, थकडे भरायचो. आणि प्रगत दादा प्रगत दादा पण गावात गेला, पण तो आता खगडे हा माहित नाही माका, कुडाळात हा की हकडे हा. आणि बाजारात पण काही नवीन दुकानं झालेली असत, ती पण दाखवते. ट्रॅफिक जाम झाला. हे बघा, ही नवीन दुकानं झालेली आहेत, दिसत असतील तुमका. हे बघा, पण अजून काय चालू झालेलं नाही. आणि हा आणि बाजारातला हय दुकान इला वडापावचा. आधी थंय भरायचो, आता कडे भरता. बोला शेठ. होय होय. <clears throat> तर बाजारात खय आता भेटणार नाहीत, म्हणजे मिरचे खय माका दिसले नाहीत, पण बघते मिरचे खय आहेत ते. आंबे मापत, कारण आंब्याचा सीझन आता वाईट संपलेलो हा. मासे सुकटा बिकटा सगळी आहेत, तर बघूया. एक आपले एक युट्यूबर दिसतात बघा वाटता. तुझं नाव काय? हा, सिद्धेश. सिद्धेश आडनाव सिद्धेश परब. हे पण व्हिडिओ बनवता. हाय नमस्कार. आणि आंबे आहेत तसे मॉप, मका वाढवण बघूची हा. आणि आतमध्ये जाऊया आता. हकडे माशांचो बाजार हा. माशांचो बाजार थकडच्या पेक्षा हय मोठो भरलेलो हा. हे बघा शिंगळा असत, काय हव्या तर घ्यावा. सुकटा मोपत आणि काय व्हाया तर घ्यावा गावा केल्यावरती मासे मोपत. कसो वाटो? हा शंभर रुपये वाटो. आणि हय सुकटा हत. कालवा कशी हत? संपली कालवा, संपली. जर लवकर इलास तर मग तुमका कालवा भेटते, नाही तर मग मिळणार ना. हम्म बांगडे हत. मका माशांचे नाव एवढे काय माहित नाही, सो तुम्ही बघून घ्या खयचे खयचे मासे आहेत ते. हय समुद्रातले कुर्ले हत. होय होय. कसे आहेत कुर्ले?
दोनशे रुपये वाटा.
दोनशे रुपये वाटवा. हय काळुंद्रा हत, जवलो हा, नारळ हत. हे बघा हकडे कालवा हत. विचार कालवा कशी आहेत ती. कालवा कशी आहेत? पंचवीस रुपये पेलो. हय खूप दिसतंय. हे कसे आहेत? शंभर रुपये वाटो आयो. आता बाजार फिरान येऊया. मा, माशाचो बाजार बघलास. हय कोळंबी हत, मोठी आहेत पण. हे बघा कसे आहेत, कसं वाटो? ह्यो दोनशे रुपये आणि ह्यो शंभर रुपये.
शेंगटे नाही, शेंगटे बोंबील आहे.
काय बाजारात एवढी गर्दी ना, चालक वाव ना या. यो संदेश, यो त्याचा झील. काय रे, इकडे लाडू खाजा बिजा हा पान हे आपले म्हापसेकर. माका तांबाटे घेऊचत आणि आणि बघूया काय भेटतं आता. तांबाटे घरात संपले आहेत. बघूया आता तांबाटे. बस एवढंच काय तो बाजारा. काय घेऊचा तुमका. आणि हकडे कपडे वाढवण तोरणा वगैरे हत. हय मिरशांगी हत. मिरशांगेचो भाव विचारूया. कसे आहेत मिरची? कसे आहेत? दोनशे रुपया किलो. आणि ते अडीचशे आहेत. ओके, दोनशे आणि अडीचशे रुपये भाव आहे मिरच्यांचो. अकडे गरम मसाल्याचं सामान ना. अजून काय व्हाया तुमका सगळ्याचो भाव विचारतोय मी. हय भेंडी असत गावठी,
अच्छा ठीक.
हय करंदा असत,
येऊन जाऊ, तुम्हाला भेटण्यासाठी.
कोकम आगोळा, भरलेले मिरची मिरची असत, काजी असत, भाजीचं फणस. पूनम ताई खय इला नाही. अं, बाजार तसा बऱ्यापैकी आहे, पण जर तुम्ही लवकर आलात ना तर मग बाजारात गर्दी असता. म्हणजे बाजार आठ वाजता उघड होता, आठ वाजता इलास तर नऊ वाजेपर्यंत अर्धो संपता बाजार. ओके, पूनम ताई नाही इली. पूनम ताई आणि कलर्स ऑफ कोकणवाले असतात ह्या बाजारात, पण खरी दिसणार नाही. माका दोनदा दिसली पूनम ताई आणि आपल्या व्हिडिओमध्ये पण दिसली, भगवतीची जत्रा होती तेव्हा. मी आता टमाटे घेतोय आणि मासे बघतोय काय घेऊ शकते, नाहीतर मग काय मटण घेतलं की झाला काम. बघूया आता काय भेटतं आता. तर असा कायसा बाजाराचं काम चालू, हा शेड घालणार आहोत बाजारासाठी. आत्ता खय बाजारात जातोय. पाचशे रुपये सुट्टे नव्हते बाजारात काय, म्हणून मी शोधत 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 पाचशे रुपयाचे सुट्टे गावले एकदाचे. आता घेतोय काय काय सामान.
आणि कोण मिस करता ह्या मिठबावच्या बाजारात तर माका कमेंट करून नक्की सांगा. कोण मिठबावचा असाल तर त्यांनी हॅशटॅग मिठबाव, हॅशटॅग दहीबावचे असतात त्यांनी हॅशटॅग दहीबाव, नारिंगऱ्याचे असाल तर हॅशटॅग नारिंग्रे टाका. आणि खयच्या गावातले खयच्या वाडीतले असत ते त्यांनी माका सांगा. आणि कोण कोण आपले व्हिडिओज बघतात त्यांनी पण कमेंट करून आपलं नाव सांगा, मग आपण पुढच्या व्हिडिओमध्ये त्यांचा आपण नाव घेऊ. ओके, सालाक पण वाव ना या बाजारात. आत्ता खरं बाजार भरता, कारण म्हणजे माणसं येऊक लागली, कारण झोपान बिपान मुंबईवाले माहिती आहेत ना, मी पण मुंबईवालोच असं, पण माहिती आहे ना की उशिरा उठतात आणि मग बस. तर म्हणजे मी काय घेतलंय नाही, म्हणजे कालवा वगैरे घे घेऊक नाही, कारण कालवा संपली. आणि मग तांबाटे घेतले, तांबाटे पन्नास रुपये एक किलो आणि मुंबई खत तीस रुपये किलो, आणि कांदे पन्नास रुपये दीड किलो आणि मुंबई खत तीस रुपये किलो. सो असं बाजार घेतलाय. आणि मिरची मिरची घेतले, ओली मिरची आणि अंडी वगैरे घेतलाय. सो असं होतं आजचो मिठबावचो बाजार. आणि आज संध्याकाळी पण व्हिडिओ करूचा, आता ह्यो व्हिडिओ एडिट करून अपलोड करताय आणि मग घरात जात आहे. सो कसा वाटला आजचा व्हिडिओ? आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आपल्या चॅनल नवीन असाल तर लाल कलरचं बटन आहे खाली, त्याला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ आवडल्यास कमेंट करायला विसरू नका. भेटूयात एका नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.